नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joyमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हे जे चिरमुरे किंवा मुरमुरे तुम्ही म्हणता त्याची आपण छान भडंग तयार करणार आहे किंवा चिवडा पण बोलू शकतो आपण. मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात किंवा ऑफिसवाले लोक जेव्हा आपल्या घरातले ऑफिसवरून माघारी येतात तेव्हा त्यांच्यासाठी हा छान पर्याय आहे. चटपटीतसुद्धा लागते, पोटसुद्धा भरते आणि चहाबरोबर स्नॅक्स म्हणून खूप छान आहे. त्याच्यामध्ये आपण एक अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहोत. हा मी लसूण सोलून नाही घेतलेला आहे, सालीसकट घेतलेला आहे. छान लागतो खूप सालीसकट लसूण घेतला तर. कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हळद आणि मिरची पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला तुमची मुले जर तिखट खात नसतील तर तुम्ही फक्त हळद टाकली तरी चालेल. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर तळायचे आहेत आपल्याला हे शेंगदाणे. एकदम फुल गॅस सोडायचा नाहीये. मंद आचेवर तळले की छान खमंग खुसखुशीत तळले जातात हे शेंगदाणे. ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे, कारण आपण याच्यामध्ये शेव किंवा फरसाणा टाकलेला नाहीये आणि तेलामधून सुद्धा तळूनच घेतलेला आहे आपण शेंगदाणे, म्हणजे तेलाचाही जास्त वापर नाही आहे, त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. आता हे जे तळलेले शेंगदाणे आहे खरपूस, ते आपण काढून घ्यायचेत. आणि लसूण जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तर तो जेव्हा देशी लसूण असतो तेव्हा ठीक आहे, पण जर जाडसर तो जो मार्केटमध्ये लसूण असतो जाडसर, तो जर लसूण टाकला तर अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे तो व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आपल्या अंगावर तेल आलं नाही पाहिजे. समोर एखादं झाकण वगैरे धरलं तरी चालेल. तर हा लसूण हा माझा गावचा लसूण आहे, देशी लसूण आहे, त्यामुळे त्याच्यातून काही पाणी वगैरे बाहेर येत नाही. तर हा व्यवस्थित छान तळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला त्याच तेलामध्ये कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हासुद्धा तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे समोर एखादी प्लेट तुम्ही धरू शकता, म्हणजे आपल्या अंगावर उडणार नाही आहे कढीपत्ता. छान असा तळून घ्यायचा आहे, करकरीत कुरकुरीत तळला गेला पाहिजे कढीपत्ता. एक विनंती आहे तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, कढीपत्ता एकदम मी खमंग तळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आता. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पोहे जे आहेत ते तळताना गॅस मोठा करायचा नाही आहे, कारण लगेच हे पोहे तळले जातात. तर लक्षात ठेवा की गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे किंवा बंद केला तरी चालेल, कारण लगेच हे पोहे तळले जातात. तर मी हे जे वाटीभर पोहे आहेत त्याचे आपले 2 ते 3 वाटी असे तळून झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्याप्रमाणे अंदाजे घेऊ शकता, कारण खूप सारे होतात पण छान लागतात लाह्यांमध्ये, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता तुम्हाला पाहिजेत तेवढे पोहे. तर छान असे बघा तळून घेतलेले आहेत. याचा खूप छान खमंग असा वास सुटलेला आहे घरामध्ये.
आता हे राहिलेले पोहेसुद्धा मी तळून घेत आहे. तुमच्या घरात जेवढ्या प्रमाणात लाह्या असतील त्या प्रमाणात तुम्ही पोहे घेऊ शकता. मी लाह्याच्या जेवढ्या लाह्या होत्या त्याच्या हाफ मी पोहे घेतलेले आहेत. पोहे घातले नाही घातले तरी चालतात, पण पोह्यामुळे एक वेगळी टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही नक्की पोहे घालून बघा. शिवाय पोहे शरीरासाठी चांगलेसुद्धा असतात. आपण जे हे सगळं करतोय हे वेट लॉससाठी सुद्धा उपयुक्त आहे. शिवाय लहान मुलांनासुद्धा शाळेतून आल्यावर हे चांगलं स्नॅक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हे भडंग बनवा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे गरम तेल आहे या गरम तेलामधूनच आपल्याला जो हा आपण मसाला हळद आणि मिरची पावडर ठेवली आहे ना, ती त्या गरम तेलामध्ये टाकून त्याची व्यवस्थित पेस्ट या लाह्यांमध्ये टाकायची आहे आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एखाद दुसरा बार टेस्ट करून बघायचं आहे आपल्याला आणि तशाप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी 2 चमचे पिठी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती टाकायची आहे. तुम्हाला जर पिठी साखर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण मला असं वाटते तिखट मिठाचा असा छान असा हा स्नॅक छान लागते खूप, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्याला हे पातेलं किंवा हे जे आहे ते गॅसवर ठेवायचं आहे आणि हळूहळू हलक्या हाताने आपल्याला सगळा मसाला तो चोळून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने, गॅस खाली चालूच आहे, करपलं नाही पाहिजे, लहानच गॅस आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे हळूहळू हळू. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून तिखट ॲड करू शकता. एक 5 ते 7च मिनिट आपल्याला हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तर हा बघा आपला छान असा भडंग तयार झालेला आहे. तर तुम्ही हा भडंग नक्की ट्राय करा पोहे टाकून आणि आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.